नाव सांगा तुमचं.
माझं नाव नितीन प्रकाश पाटील, राहणार भडगाव.
अच्छा. कधी लागवड केलेली आहे कपाशी?
लागवड पंचवीस मे रोजी.
पंचवीस मे का? अच्छा, म्हणजे आता पंचेचाळीस पन्नास दिवस होते आहे ना?
पन्नास दिवस होते.
बरोबर. तर तुम्हाला हे दादा लाड तंत्रज्ञानाविषयी कोणी माहिती दिली होती का अगोदर पहिले?
मी यूट्यूबला आणि म्हणजे मोबाईलवरून बघितलं.
अच्छा, पण एक प्रत्यक्षात आतापर्यंत प्रयोग केला होता कधी?
नाही, प्र प- म्हणजे पहिलाच वर्ष आहे.
हं.
सरांचा व्हिडिओ बघितला होता मी आणि सर
हां
परत बोला ते.
मला अटॅच बी आहे मोबाईलला, स्टेटस वगैरे पण बघितलं.
हां हां. अच्छा, मग तुम्हाला डॉक्टरांना कॉल केल्यानंतर माहिती मिळाली का याची सविस्तर सगळी दादा लाड तंत्रज्ञानाची? बरोबर. तर मग समाधानी आहात का तुम्ही डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने यावेळेस?
हो, समाधान आहे.
आपण आज सरी वार महिन्यात सरी मला सकाळी फोन करा होता की आमनी कपाशी पंचेचाळीस पन्नास दिवस वीर आणि तर तुम्ही छाटणी दाखवले या आणि कटर आणले का? तेव्हा ते तुम्हाला माहिती होतं वाटतं पहिले, बाकी तुम्ही करेले का इथे का?
हां.
तर आपण हे जे झाड आहे आता हे पुढे हे का सर, हां झाड कशी दिसायला पाहिजे. आता हे जे झाड आहे हे देखा, खाली सर्वात मोठी पालटी इकडे तुम्ही पांढ्या छाटेल येतं दोन काढेल तुम्ही अरे जायले शुभम
हा हा. हा हा, बरोबर. नाही नाही.
हो.
जवळ करा ते झूम करते लोक कळायला पाहिजे. दिसणार का?
हा.
हे देखा, हे जी पांढरी आहे एवढी मोठी घेतली, अजून काही फुल लागेल नाही. म्हणजे आपल्या छोट्या पांढ्या आहेत फुले त्या देखा, ही लगेच काही पाती लागेल आणि आणि अजून पूर्ण मोठी हे अशी बाहेरून पूर्ण वरपर्यंत येईल. मग तिला शेवट एखादी फुल लागी किंवा एखादी कमी लागी. आणि जर उशीर झाला तर आपल्या काय वाटत की तिला जर आपण कट करत तर आपलं उत्पन्न व्हायचं, बोंड व्हायचं म्हणजे
हम्म.
माहिती आहे का?
हा, ते राहिलं ना. काहीच नाही दिले.
किती मोठी गेली ती.
हम्म.
हा, मागे कोणतरी पाहिजे बुवा एक जण.
सांगायला एवढं तेवढं नाही.
हा
मी त्यांना काय सांगितलं की ज्या सु- खालून दोन काढा, पण नाही समजलं तर खालून खालून दोन काढून घ्या.
हा
हम्म.
त्यांनी सांगितलं बघितले सांगतात ना.
असे असं आहे त्याला.
त्रास करायला. आणि त्यानंतर फुगा नाही का पुरा माल.
आहे का
हा हा, ठीक बरोबर.
बघा तुम्ही या आता देखो का तुम्ही हे खालून जाईल आणि पांडी
आला ते का? हम्म.
ते?
आणि ते काठी लगेच जागी झाले
आला आला आला.
ते?
आणि ही किती मोठी गई.
ती डायरेक्ट उपफांदी शेंती गळफांदी नाही, म्हणजे उशिरा आहे.
हा, उपोषण.